नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, माझं नाव किरण चव्हाण. मी नवकिसान बायोप्लांटेक लिमिटेड कंपनीकडून आलेलो आहे. हे आपल्या कंपनीकडून घेतलेले टिश्यू कल्चरचे प्लांट आहे. अ, मिरजगाव येथे ही लागवड दिलेली आहे आपण. ॲडव्होकेटर विठ्ठल गव्हाणे साहेबांची इथं आपण ही लागवड दिलेली आहे. ही लागवड आपण देऊन आता जवळपास यांना एक वर्ष झाले कंप्लीट. एक वर्षात आपण संत्रीमध्ये लागवड दिलेली, संत्री प्लस सागवान आपण लागवड केलेली आहे. आज याची ग्रोथ तुम्ही बघू शकता, एक वर्षात जवळपास बारा ते चौदा इंचापर्यंत याची पूर्ण ग्रोथ झालेली आहे. आणि हे जेव्हा आपण रोपं दिले होते, एकदम फार छोटेसे रोपं असतात हे रोपं, एक पाच सहा इंचाचे आपण रोपं देत असतो. पण आज त्याची उंची बघा तुम्ही, जवळपास बारा ते पंधरा फीटापर्यंत पूर्ण हाईट गेलेली याची. आणि पूर्ण बाराशे झाडं त्यांनी लावले. अ, मोसंबीमध्ये लावले त्यांनी, मोसंबी प्लस सागवान, जे आपले पारंपरिक अ, म्हणजे वार्षिक पीक आपलं चालूच असतं, सोबतच आपला एफ डी प्लॅन पण होऊन जाणार आहे. एफ डी प्लॅन हा तुमचा आठ ते दहा वर्षात तुम्ही कट करून याचा पैसा पण होणार आणि आपला सोबतच वार्षिक पीक फळबागाचा पण आपण उत्पन्न घेणार आहे. त्यांचा जो डिस्टन्स होता तो चौदा बाय चौदाच्या डिस्टन्समध्ये त्यांनी लागवड केली. सात सा स- मोसंबी प- सात फीटावरती, मोसंबी टू सागवान सात फीटावरती आणि सागवान टू सागवान हा चौदा फीटाचा अंतर आहे, मोसंबी टू मोसंबी चौदा फीटाचा अंतर आहे. तर तुम्हाला सगळं प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण काय असतं की प्रत्येक शेतकरीची डिमांड असते की साहेब आम्ही प्लॉटवरती व्हिजिट करू किंवा प्लॉटवरती जाऊ आम्ही किंवा प्लॉट बघून घेऊ असं म्हणतात, किंवा प्लॉट कुठे हे विचारतात. तर प्रत्येक शेतकरीला ते येणं शक्य होत नाही. तर मी प्रत्यक्ष इथं प्लॉटवरती व्हिजिटिंगला आलो आणि मी तुम्हाला प्रत्यक्ष बाराशे ते बाराशे झाडं दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेवढं होईल शक्य तेवढं प्रयत्न करतो. बघूया आपण, चला. सारखे काही रिप्लेसमेंटचे झाड आहे याच्यामध्ये, तर ते रिप्लेसमेंटचे झाडं जे आहे ते पूर्ण आपण अं, लागवड नंतरून दिलेली आहे रिप्लेसमेंटचे झाडं. ते काही रिप्लेसमेंटचे झाड असल्यामुळे त्यांची हाईट छोटी मोठी असू शकते, पण सगळं कवर सारखंच करतात ते. तुम्ही बघू शकतात आज पूर्ण लाईन टू लाईन पूर्ण सारखी दिसते आपल्याला. आणि एक मोसंबी आणि एक सागवान दिसायला पण ॲक्टिव्ह, वार्षिक उत्पन्न पण चालू आपला आणि आपलं एफ डी प्लॅन पण होऊन जाणार आहे. आज आपण एफ डी करायला गेलो तर एवढी इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही शेतकरी वर्ग, पण याचा एफ डी म्हणजे एक नंबर एफ डी. याचं एक लाकूड जो जातो हा जवळपास तीस हजारापर्यंत ॲव्हरेजली लाकूड जातो सागाचा. मार्केटमध्ये व्हॅल्यू फार जास्त आहे आणि उत्पन्न फार फार जास्त आहे. आज आपण जवळपास तब्बल दोनशे झाडाची जरी लागवड केली तरी आपल्याला उत्पन्न जो आपण म्हणू शकतो याचा दोनशे झाडाचा उत्पन्न जो होतो आपल्याला, तर हा तीस हजार झाडाप्रमाणे दोनशे झाडाचा आपल्याला उत्पन्न होईल, तो साठ लाखापर्यंत उत्पन्न होऊ शकतो आपल्याला पूर्ण. आणि नुसता बांधाला जरी लावू शकतो आपण, हे साहेबांनी तर पूर्ण शेतामध्ये लावलं, पण आपण बांधाने सुरुवात करू शकतो थोडीपासून. सगळं प्लॉट बघितलं, व्हिजिट करून बघितलं, व्हिडिओमध्ये तुम्हाला मी.